Hi, hello everyone, welcome back to my YouTube channel. मी सपना तुमचं अगदी मनापासून स्वागत करते सपना मेकओवर अँड ब्युटी टिप्सचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत एक मेकअप लुक शेअर करणार आहे. सिम्पल मेकअप मी दाखवत असते. मी जसा डेली मेकअप करते तोच तुमच्यासोबत पण शेअर करते. तर आताच रक्षाबंधन झालेलं आहे, आता गणपती उत्सव येणार आहेत, महालक्ष्मी वगैरे बसतील, म्हणजे भरपूर असे आपले मराठी फेस्टिवल्स आता येणार आहे. त्यासाठी आपल्याला छान छान रेडी व्हायचं आहे. तर त्यासाठी सोपा असा मेकअप लुक मी दाखवते आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर मी इथं मेकअपला स्टार्ट केलेला आहे. मी डेलीप्रमाणे सिम्पल मेकअप लुक करणार आहे. स्किनला प्रेप करण्यासाठी मी निव्या सॉफ्टचं मॉइश्चरायझर माझ्या फेसवर अप्लाय केलेला आहे आणि छानपैकी फेसवर ब्लेंड करून घेतलेला आहे हातानेच. आणि त्यानंतर मी इथं पॉन्ड्सची BB cream आहे ती वापरते आहे. खूप छान कव्हरेज भेटतो या क्रीमने. माझी सध्या खूप फेवरेट आहे. म्हणजे आपल्याला फाउंडेशन वगैरे एवढं जास्त वापरायची गरज पण नाही पडत त्यांनी आणि खूप छान आहे. म्हणजे आपण म्हणतो ना एकदम डायरेक्ट ग्लो आल्यासारखं वाटतं फेसवर. आणि त्यानंतर मी इथं फिटमीचं हे कॉम्पॅक्टने व्यवस्थित BB cream माझी सेट करून घेतलेली आहे. आणि नेहमी नेकवर पण पावडर वगैरे अप्लाय करायला विसरायचं नाही, कारण की आपला फेस आणि नेक हा वेगवेगळा दिसतो, ते वेगळंच वाटतं. त्यामुळे आपल्या नेकवर पण छानपैकी पावडर वगैरे अप्लाय करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं ही डार्क ब्राऊन शेडची आयब्रो पेन्सिल आहे, त्याने एकदम थोड्या प्रमाणात मी फील केलेलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे, कारण की आयब्रोज वाढलेले होते त्याच्यामुळे ते मी जास्त काही केलेलं नाही आहे. आणि नंतर इथं मी काजळ पेन्सिल पण अप्लाय केलेली आहे. नॉन स्टिकी काजळ आहे, खूप सुंदर आहे. I think so हे मला सांगता नाही येणार कोणत्या ब्रँडचं आहे, पण छान आहे, स्प्रेड नाही होत. सो आता नंतर मी इथं लिपस्टिक लावलेली आहे. डार्क ब्राऊन शेडमध्ये लिपस्टिक आहे, खूप सुंदर लिपस्टिक आहे. एक स्ट्रोकमध्येच खूप छान असं लुक येतो आणि एकदम डार्क असल्यामुळे छान वाटते आणि मॅट फिनिशिंग देते लिपस्टिक. सो हा मेकअप लुक म्हणजे मेकअप नाही म्हणता येणार, आपण सिम्पल असं आपण ग्रूमिंग करतो ना त्या पद्धतीचा आहे. आपल्याला समजा बाहेर वगैरे जायच्या वेळेस तर आपण करू शकतो. त्याच लिपस्टिकने मी ब्लश लावून घेतलेला आहे आणि ब्रशच्या हेल्पने व्यवस्थित स्प्रेड केलेला आहे. अगदी थोड्या प्रमाणात मी लावलेलं होतं. सो बस एवढाच मी मेकअप करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप नो मेकअप लुक झालेला आहे. नंतर मी माझे कानातले वगैरे वेअर करून घेते आणि टिकली पण लावणार आहे.
मी तुम्हाला आधी पण बोलले होते, टिकलीशिवाय मला मेकअप पूर्णच वाटत नाही. मी डेली टिकली लावतेच, म्हणजे मी आउटफिटनुसार लावते, म्हणजे जीन्स वगैरेवर सहसा नाही लावत जास्त करून, पण ड्रेस वगैरे असलं साडी तर आपण टिकली लावतोच. आणि आपल्या मराठी मुलींचा टिकली हा एक दागिनाच आहे आपल्यासाठी. सो इथं मी माझ्या कानातले वेअर केलेले आहे आणि ड्रेस पण कसा वाटतोय तो पण कमेंटमध्ये सांगा. मी आता स्टिच करून घेतलेला आहे, रेडीमेड नाही आहे तो ड्रेस आणि कलर पण खूप छान आहे. सो असा होता आजचा मेकअप.